नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ खास आहे, कारण कदाचित आज जे तुम्ही ऐकाल ते तुमच्या मनाला खूप दिवसांनी शांत करेल. जर तुमच्या डोक्यात सतत विचार चालू असतील, जर रात्री झोप येत नसेल आणि कारण कळत नसेल तरी मन घाबरत असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आज आपण Swami Samarth Maharaj काय सांगतात ओव्हरथिंकिंगबद्दल हे अगदी सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. आज एक गोष्ट थेट सांगते. जर तुझं मन सतत विचार करत असेल, जर झोप येत नसेल, जर डोकं थांबत नसेल, तर तू चुकीचा नाही आहेस. Swami Samarth Maharaj म्हणतात, ज्या माणसांचं मन जास्त चालतं तो माणूस आयुष्यात फार खोल विचार करणारा असतो. पण अडचण तिथे सुरू होते जिथे विचार विचार राहत नाहीत आणि भीती बनतात. आपण भविष्याचा विचार करतो, भूतकाळ आठवतो आणि आजचा क्षण गमावतो. मन आपल्याला विचारायला लागतं, जर असं झालं तर, जर तसं झालं तर, मी चुकलो तर काय होईल, लोक काय म्हणतील, उद्या काय होईल. पण Swami Samarth Maharaj स्पष्ट सांगतात, जे अजून घडलेलं नाही त्याची शिक्षा स्वतःला देणं म्हणजेच ओव्हरथिंकिंग. मनाला काम नसेल तर ते तुला त्रास देईल, मनाला दिशा नसेल तर ते तुला घाबरवेल. आणि म्हणूनच Swami Samarth Maharaj म्हणतात, मन तुझं सेवक असायला हवं, मालक नाही. पण आज आपल्याकडे उलटं चाललंय. मन सांगतंय आणि आपण ऐकतोय, मन घाबरवतंय आणि आपण घाबरतोय. पण एक क्षण थांब आणि विचार कर, आत्तापर्यंत जितक्या गोष्टींची चिंता केलीस त्यातल्या किती खरंच तशाच घडल्या? फार थोड्या. बाकी सगळं फक्त मनाचा खेळ होता. Swami Samarth Maharaj म्हणतात, ज्याला देवावर पूर्ण विश्वास असतो त्याला भविष्याची भीती वाटत नाही. ओव्हरथिंकिंग म्हणजे विश्वासाचा अभाव नाही, पण तो ढळतोय याची खूण आहे. आपण म्हणतो देव आहे, स्वामी आहेत, पण मन मात्र म्हणतं नाही, मला सगळं स्वतःच कंट्रोल करायचं आहे. आणि इथेच त्रास वाढतो, कारण सगळं आपल्या हातात नसतं. काही गोष्टी आपल्या प्रयत्नात असतात आणि काही गोष्टी पूर्णपणे Swami Samarth Maharaj यांच्या हातात. आज तुला एक गोष्ट सांगते जी खूप लोकांना कठीण वाटते, पण खरी आहे. Swami Samarth Maharaj म्हणतात, जे होणार आहे ते टळणार नाही आणि जे टळणार नाही त्याची चिंता करून मन का जाळायचं? तू तुझं कर्म कर, तू तुझा प्रयत्न कर, बाकी जबाबदारी Swami Samarth Maharaj यांची. पण आपण काय करतो? प्रयत्न कमी आणि विचार जास्त, कृती कमी आणि भीती जास्त, म्हणून मन थकतं. जेव्हा मन खूप विचार करायला लागतं तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचार, मी आत्ता काही करू शकतो का? जर उत्तर हो असेल तर कृती कर, आणि जर उत्तर नाही असेल तर विचार थांबव. कारण Swami Samarth Maharaj म्हणतात, जे तुझ्या हातात नाही त्याची चिंता करू नकोस आणि जे तुझ्या हातात दिलं आहे त्यावर शंका करू नकोस. एक छोटा उपाय सांगते, मोठा नाही, कठीण नाही. जेव्हा विचारांचा भडका उडेल, जेव्हा मन भरून येईल, तेव्हा डोळे बंद करून मोठ्याने नाही, मनात एकदाच म्हण, Swami Samarth Maharaj, आता तू पहा.
बस, दुसरं काही नाही. त्या क्षणी प्रश्न विचारू नकोस, उत्तर शोधू नकोस, फक्त सोडून दे. कारण Swami Samarth Maharaj सोडून देणाऱ्यालाच धरतात. लक्षात ठेव, Swami Samarth Maharaj तुला कमजोर समजत नाहीत. तू थकला आहेस हे त्यांना माहीत आहे. तू खूप सहन केलं आहेस हे त्यांना दिसतंय आणि म्हणूनच आज हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत आला आहे. हा योगायोग नाही, हा संकेत आहे. Swami Samarth Maharaj म्हणतायत, थांब, जरा श्वास घे. सगळं तुझ्यावर नाही, मी आहे. आज जर तुझं मन थोडंसं हलकं झालं असेल तर समज Swami Samarth Maharaj काम करतायत. आणि जर अजूनही तुला विचार येत असतील तर घाबरू नकोस. मन शांत होणं ही प्रोसेस आहे, स्विच नाही. पण एक दिवस नक्की येतो ज्या दिवशी तू मागे वळून पाहशील आणि म्हणशील, त्या काळजीची गरजच नव्हती. Swami Samarth Maharaj म्हणतात, ज्याला मी धरतो त्याला कोणी पाडू शकत नाही. मग तू का घाबरतोस? तू प्रयत्न कर, तू प्रामाणिक राहा, बाकी Swami Samarth Maharaj सांभाळतील. जर हा शब्द तुझ्या मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये एकदाच लिही श्री स्वामी समर्थ आणि हा व्हिडिओ त्याला पाठव ज्यांचं मन खूप विचार करतं. Swami Samarth Maharaj आपल्याला सगळ्यांना शांत मन आणि मजबूत विश्वास देवो. श्री स्वामी समर्थ.